नमस्ते शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, अंजनगावमध्ये मनोज गडेकर यांच्या शेडवरती आलेलो आहोत. मी खंडेलवाल कंपनीचा प्रतिनिधी. अ, कोल्डीप मनोज गडेकर हे आपलं कोल्डीप बऱ्याच वर्षापासून यूज करतायत. त्यांनी कोल्डीपचे रिझल्ट कसे आहेत हे आपल्याला सांगतील.
नमस्कार, माझं नाव मनोज गडेकर, राहणार अंजनगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी गेली सात वर्ष झालं कोल्डीप हे ऑइल वापरतोय. अं, ह्याचा रिझल्ट चांगला आहे, एकदम चमक, पिवळा आणि विशेषतः करून पाण्यावरती तेलासारखा तवंग येत नाही, हे त्याचं वैशिष्ट्य आहे.
कोल्डीप तुम्ही सात वर्ष झालं वापरताय, तुम्हाला त्याच्या आधी तुम्ही दुसरं ऑइल वापरत होता, तुम्हाला त्याच्याबद्दल आणि आपल्या ऑइलबद्दल काय फरक जाणवतो?
अं, सध्या तर हे ऑइल चांगला आहे, कलर एक वर्षापर्यंत टिकून राहते. जर आपल्याला ह्या वर्षी जरी बेदाणा विकायचा म्हण पुढल्या वर्षी जरी बेदाणा विकायचा म्हटलं तर कलर, चमक हाय अशी बेदाण्यावरती राहते.